श्री स्वामी समर्थ. दोन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता माझ्या स्वतःच्या अनुभवाचा की मला स्वामींच्या सेवेमुळे नोकरी लागली आणि ती कशी लागली, स्वामींनी माझी कशी मदत केली, कुणाच्या ना कुणाच्या साह्याने माझी मदत कशी झाली आणि आज मी एक छान प्रकारे नोकरी करून छान असं जीवन स्वामींच्या सेवेमध्ये व्यतीत करत आहे. या संदर्भात तो सगळा व्हिडिओ होता. तर मला खूप जणांनी प्रश्न केले की मॅडम, आमच्या पण मुलाला नोकरी लागत नाही आहे किंवा कुणाला स्वतःला नोकरी लागत नाही आहे, तर मग या नोकरीसाठी आम्ही काय सेवा केली पाहिजे? तर त्या सगळ्यांचं उत्तर मला मी माझ्या परीने कमेंट्समध्ये दिलेलं आहे. पण मला वाटलं की आपण त्यावर एक व्हिडिओ काढावा म्हणून हा व्हिडिओचं मी प्रयोजन केलं आहे. तर आपल्याला नोकरी लागण्यासाठी आपण काय सेवा केली पाहिजे, तर संपूर्ण गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Half knowledge is very dangerous, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघून आपण या सगळ्या गोष्टीची माहिती घ्या. तर बघा, कष्टाशिवाय पर्याय नाही हे माझं पहिलं वाक्य असेल, कारण की कष्ट केल्याशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही. नोकरी मिळवायची असेल तर आपल्याला प्रथमतः कष्ट करावे लागतील. आपली इलिजिबिलिटी म्हणजे आपली पात्रता तेवढी पाहिजे की जेणेकरून आपल्याला नोकरी लागली पाहिजे. पण जर आपली पात्रता आहे, आपण कष्ट देखील करत आहोत, पण भाग्याची साथ आपल्याला लागत नाहीये, अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? तर अशा वेळेस आपण नक्कीच स्वामींचा आधार घेतला पाहिजे आणि स्वामींची सेवा केली पाहिजे. मग आता या सेवेमध्ये आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला आपल्या नोकरीसाठी नोकरीचे रस्ते मोकळे होतील, द्वार खुलतील आणि आपल्या आयुष्याचं सोनं होईल. तर याच्यामध्ये महत्त्वाची सेवा म्हणजे आपण स्वामींचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप आपला आपल्याला करायचाच आहे. आपल्याला माहीत आहे, आपण स्वामी सेवेकरी जर स्वतःला म्हणत असेल तर तीन अध्याय आणि अकरा माळी आपल्याकडून झालंच पाहिजे. शक्यतो खूप मोठ्या मोठ्या सेवा होतात, पण तीन अध्याय आणि अकरा माळी होत नाही. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन अध्याय आणि अकरा माळी हे आपल्याला करायचंच आहे. त्याचप्रमाणे जर आपल्याला खूपच अडचण येत असेल तर आपण गुरुचरित्राचे पारायण संकल्पयुक्त करू शकतो. निदान कमीत कमी सात गुरुचरित्राचे पारायण आपले या काळामध्ये झाले पाहिजे आणि संकल्पयुक्त आपण ते करायचे आहे. आपलं आपले कोणतं काम आहे, समजा नोकरी असेल किंवा बदली असेल किंवा आर्थिक परिस्थिती असेल, कोणत्याही संदर्भात जरी तुम्ही जर संकल्प केला, संकल्प आपण कसा करायचा आहे मी त्यावर व्हिडिओ करेल वाटल्यास एखाद्या वेळेस. पण आता नॉमि नॉमिनल तुम्हाला सांगते की संकल्प करताना आपल्याला पाणी हातामध्ये घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून एखादं फूल टाकून आपलं नाव त्याचा उच्चार करायचा आहे. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा असेल करायचा आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. आणि तुम्ही कशासाठी हे गुरुचरित्राचे पारायण करणार आहे त्यासाठी समजा मी स्वामी महाराज मी अमुक अमुक गोत्रामध्ये जन्मलेलो आहे आणि मला नोकरी लागावी, सरकारी नोकरी लागावी किंवा कुठे तुम्हाला नोकरी असेल त्या ठिकाणाचं नाव घेऊन आपण हा संकल्प सोडून आणि यासाठी मी हे गुरुचरित्र पारायण करत आहे असा संकल्प म्हणून आपण हे पाणी खाली ताटामध्ये टाकायचं आहे आणि मग त्या दिवसापासून गुरुचरित्र पारायण सुरुवात करायची आहे. तर सात गुरुचरित्राचे पारायण तुम्ही करायचे आहे. तुम्ही महिन्याला एक करू शकता किंवा तुम्हाला लवकरच पाहिजे असेल फळ तर महिन्याला दोन तीन गुरुचरित्राचे पारायण तुम्ही करू शकता. शंभर टक्के याचा तुम्हाला रिझल्ट येणार आहे, कारण आपल्याला नोकरी लागण्यासाठी गुरुबळ हे आवश्यक असतं आणि गुरुचरित्राच्या माध्यमातून ते गुरुबळ आपल्याला भेटत असतं. गुरूंची कृपा आपल्यावर होत असती तर महाराज कुठे ना कुठे तुमचा मार्ग शंभर टक्के मोकळा करतील. तर तुम्ही हे गुरुचरित्राचं संकल्पयुक्त पारायण तुम्ही करून बघा. कमीत कमी सात पारायण तुम्ही केले शंभर टक्के तुम्हाला यश येणार आहे. मनोभावे श्रद्धेने ह्या गोष्टी करायच्या आहे. मी सांगितलं आहे आपले प्रयत्न तर आपण करायचेच आहे, प्रयत्नाबरोबर भाग्याची साथ लाभावी म्हणून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. मग पारायण केले म्हणजे तुम्ही धडपड करायची नाही असं काही नाही. ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचेच आहे किंवा आपल्या अप्लाय करणं म्हणो, फॉर्म भरणं भरणं म्हणो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यासोबत करायच्या आहे. पण पारायणसुद्धा करायचं आहे. श्रद्धेने ह्या गोष्टी करा. श्रद्धा श्रद्धा मनामध्ये असले तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार आहे. पण शंका घेऊन जर एखादी गोष्ट करायची असेल तर ती गोष्ट नाही केलेली बरी. तर श्रद्धेने गोष्ट करा, तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना ह्या गुरुचरित्राच्या पारायणाने शंभर टक्के पूर्ण होणार आहे आणि स्वामी तुम्हाला नक्कीच साथ देणार आहे. आणि स्वामींजवळ एवढीच प्रार्थना करते की तुमच्या ज्या मनातल्या काही इच्छा असो त्या सगळ्या पूर्ण हो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा पोहोचवा. स्वामींची ही सेवा आहे ती नक्कीच करा. आणि व्हिडिओला अजूनपर्यंत जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे काही आणखीन प्रॉब्लेम असतील तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी कशावर व्हिडिओ काढू त्याबद्दल सुद्धा तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. माझ्या परीने मी तुम्हाला त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.